नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत दही कढी. तर इथे बघा मी बेसन घेतलं आहे. तर मी तुम्हाला दही कढीच नाही तर दही पकोडा कढी मी तुम्हाला दाखवणार आहे रेसिपी. तर इथे बघा दही घेतलेलं आहे, पाव किलो होईल इतकं दही आहे. अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. तर चला सुरू करूया, तुम्हाला दाखवते मी काय करणार आहे ते. आपल्याला पकोडे करायचे आहेत. तर इथे मी अर्धी वाटी दही बेसन घेतलेलं आहे. तर आता आपण बेसनमध्ये काय करायचं आहे, मीठ घालूया. तर इथे मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा आपण हळदी पावडर घालूया. आता आपल्याला पकोडे बनवायचे आहेत, तर थोडे एकदम पकोडे टेस्टी पण झाले पाहिजेत. तर आपण थोडंसं इथे अर्धा कांदा वापरणार आहोत. थोडंसं कांदा वापरूया, थोडं कोथिंबीरसुद्धा घालूया. आता आपण इथे थोडंसं आपण हिंग घालूया. इथे एक चिमटीभर आपण खायचा सोडासुद्धा वापरूया, जेणेकरून जे आपले पकोडी जे आहे ते एकदम मस्त सॉफ्ट होणार. तर इथे जास्ती नाही, थोडंसंच वापरायचं, जे पकोडे पण आपले टेस्टी होणार आणि कढीलासुद्धा एकदम पकोडीमुळे एकदम चव चांगली येणार. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आपण आता थोडं थोडं करून पाणी घालून बॅटर एकदम चांगला करून घेऊया. तर इथे आपला बॅटर जो आहे तो चांगला असा तयार झालेला आहे बघा. आता आपण काय करायचं, एक पाच मिनिटं आपण असंच ठेवून देणार आहोत. पाच मिनिटं आपण मुरून द्यायचं आहे. तर आता इथे मी मिक्सरचा भांडा घेतला आहे. आता इथे काय करणार आहे मी, आपला जो दही आहे तो आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर ब्लेंडर असेल या या रवली असेल त्याने करू शकताय, पण मी तर मिक्सरमध्येच करून घेते मिक्स, जेणेकरून जो आपला बेसन आपला असतो तो चांगला मिक्स होतो. अर्धा ग्लास पाणी घालूया आणि हे आता आपण मिक्सरमध्ये चांगलं मिक्स करून घेऊया.
तर इथे आपलं तयार झालेलं आहे दही आणि बेसन बघा कसं मिक्स झालेलं आहे. कारण की काय होतो, जो आपण रवळीने ज्यावेळी आपण करतो ना, तर आपले जे बेसनमध्ये गुटली जे असतात ते चांगले फुटत नाही. तर आता बघा मिक्सरमध्ये आपण केलं असलं ना की खूप चांगलं एकदम तयार होतो, बारीक होतो. चला मग आता आपण पकोडी तळायचं तयार तयारी करूया. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण स्लो, जास्ती गॅस आपल्याला फास्ट नाही करायचा आहे, स्लोवरतीच आपल्याला पकोडी तळून घ्यायची आहे. तर इथे आपला बॅटर असा तेल असा गरम झालेला आहे. तर आपला बॅटर जो आहे तयार केलेला तो आता आपण एकदम स्लो गॅस ठेवून आपण पकोडे सोडणार आहोत. असे आपल्याला सोडायचे आहेत. गॅस आपला स्लोच ठेवायचा आहे आपल्याला. बघा जे आपले पकोडे आहेत ते अपने आप वरती येणार, आपल्याला हलवायची गरजच नाही, आपण फक्त स्लो गॅसवरती ठेवायचे आहेत. तर आता आपले पकोडे जे आहेत ते आपण पलटून घेऊया. गॅस आपण स्लोच ठेवायचा आहे. आपण सोडा घातल्यामुळे बघा आपले पकोडे जे आहेत ते एकदम सॉफ्ट आणि असे फुगलेले आहेत. तर लक्षात असू द्या, थोडा तरी पकोडेमध्ये खायचा सोडा घालायचा. आणि कांदा, आपण कढीमध्ये कांदा वापरत नाही, पण इथे आपण थोडा तरी कांदा वगैरे वापरलात ना तर तुमचे पकोडे जे आहे ना त्याला खूप टेस्ट येणार. थोडे कोथिंबीर, मसाला दुसरा काहीच आपल्याला घालायचं नाही आहे. तर आता आपले जे पकोडे आहेत ते आपण काढून घ्यायचे आहे. आपल्याला जास्ती नाही फ्राय करायचे आहेत, तर असे आपण काढून घेणार आहोत. आता आपण दुसरे सुद्धा असेच घातलेले आहेत. आता आपण ते पलटी करून घेऊया. तर आता आपण काढून घेऊया.
तर इथे आपले पकोडे बघा असे तयार झालेले आहे. तर आता हे आपण साईडला ठेवूया. आता आपण करूया कढीची तयारी. चला सुरुवात करूया. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जे आपण पकोडी तळलेली आहे तोच तेल मी घेतलेला आहे. तर इथे बघा, तर आता आपला तेल चांगला गरम झालेला आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे बघा, मेथी घेतलेली आहे, राई घेतलेली आहे, जिरं आणि आपलं बडीसोप घेतलेले आहे. तर आता आपण ते घालणार आहोत पहिले. आता आपल्याला घालायचे इथे हिरवी मिरची. हिरवी मिरची अशी दोन भाग करून घेतलेली आहे. आता आपल्याला घालायचे आलं लसूण बारीक चेचलेले चेचून घेतलेली आहे. भरपूर जास्ती घालायचे आपल्याला कढीपत्ता. आता घालूया आपण हिंग पावडर, एक चमचाभर हिंग घालायचा आहे. आता आपण हे चांगलं हलवून घेऊया. आता आपल्याला इथे घालायचे आहे हळदी पावडर. बघा आपला तडका असा चांगला हा तयार झालेला आहे. आता आपण जे आपण दही मिक्स करून ठेवलं आहे ते घालणार आहोत. तर इथे आपली कढी अशी तयार झालेली आहे. उकला आला की मग आपण याच्यामध्ये पकोडी टाकूया. तर इथे आपल्या कढी जी आहे तिला चांगला कड आलेला आहे. तर आता आपण काय करायचं, इथे दोन चमचे मीठ आणि अर्धा चमचा साखर घालूया. थोडी आंबट गोड खायला खूप छान लागते. आणि आता आपण जे आपले पकोडी जे तळून तळून ठेवलेले आहेत ते घालूया. तर आता आपले एक दहा ते पंधरा मिनटं आपले पकोडे जे आहे ते चांगले त्याच्यामध्ये मुरून द्यायचे, म्हणजे एकदम चांगले शिजून द्यायचे. त्याच्यानंतर मग आपण जे आपल्याला घालायचं आहे काय मसाला ते आपण नंतर घालूया.
तर इथे आपली पकोडीची अशी झालेली आहे. आता आपण काय करूया, आता आपण तडका द्यायची तयारी करूया. तर इथे आपली जी कढी आहे ते गॅस आहे तो आपण ऑफ करूया. तर इथे आपला जो तेल आहे तो चांगला गरम झालेला आहे. तर आता आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण मिरची घालूया, सुकी मिरची. आणि आता आपण घालणार आहोत लाल तिखट आणि धना पावडर. गॅस आपण बंदच ठेवायचा आहे आणि घालायचं आहे, नाहीतर मग काय होणार, आपला जो आहे तडका तो करपणार. आता आपण इथे घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी आपली कढी बघा तयार झालेली आहे. सर्व करूया आपण. तर आपली कढी पकोडी अशी तयार झालेली आहे बघा. नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. आपण बनवत नाही साधी कढी तर आपण नेहमी बनवतो. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसला तर प्लीज सबस्क्राईब करा.